नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. वयाची साठी ओलांडणारे जे वयोवृद्ध आहे त्यांच्या बऱ्याच जणांची अशी कंप्लेंट असते की डॉक्टर, मला रात्री लघवी करण्यासाठी वारंवार उठावं लागतं, मला पुरेशी झोप येत नाही, मी थकलो आहे, यापेक्षा सोपा मार्ग काही नाही का? आणि आज मी त्या प्रश्नाचं उत्तर अशा प्रकारे देणार आहे की तुम्हाला थांबावं लागेल, कारण मी ज्या पदार्थाचा उल्लेख करणार आहे तो आपल्या घरातला एक महत्त्वाचा पदार्थ आहे. तुम्ही कदाचित ते दररोज खाता, परंतु मी ज्या पद्धतीने वर्णन करणार आहे तसे तुम्ही ते कधीही खाल्लं नसेल. आणि जेव्हा तुम्ही मी स्पष्ट करणार आहे तसे खाता तेव्हा रात्री लघवी करण्यासाठी उठण्याची समस्या कायमची नाहीशी होऊ शकते. पण त्याआधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते. तुम्ही कधी विचार केला आहे का की रात्री वारंवार लघवी होणं हे फक्त जास्त पाणी पिण्यामुळे होत नाही? त्याची कारणं अनेक आहेत. मूत्राशयावर नियंत्रण कमकुवत होणं, शरीरामध्ये वाढणारी सूज, लघवी रोखणाऱ्या नसांचा थकवा किंवा मग वयानुसार मूत्रपिंडाचं काम मंदावणं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एक अतिशय साधं फळ या सर्व समस्या पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने सोडवू शकतं. हो, हे तेच फळ आहे जे तुम्ही दररोज पाहता, दररोज खाता, पण अनेकदा त्याची खरी शक्ती तुम्हाला समजत नाही. मंडळी, आज आपण बोलत आहोत सफरचंदाबद्दल. पण थांबा, मी फक्त क्षुल्लक माहिती देत नाहीये. मी तुम्हाला सफरचंद खाण्याची एक सोपी पद्धत सांगणार आहे, ज्यामुळे गेल्या वीस वर्षांमध्ये अनेक वृद्ध रुग्णांना रात्रीची झोप परत मिळाली आहे. एक वृद्ध जोडपं भेटायला आलं होतं, तिवारीजी आणि त्यांची पत्नी श्रीमती तिवारी, पंच्याहत्तर वर्षांचे होते ते. रात्री पाच ते सहा वेळा लघवी करण्यासाठी उठायचे. त्यांना झोप येत नव्हती आणि दिवसा ते चिडचिड करायचे. जेव्हा त्यांनी पहिल्यांदा मला सांगितलं की त्यांना असं वाटतं की हे त्यांचं नवीन सामान्य झालं आहे, तेव्हा मी त्यांना तीच पद्धत शिकवली जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्री तिवारी यांनी पंधरा दिवसांमध्ये परिणाम पाहिले. रात्री जाग येण्याची संख्या पाचवरून फक्त एकवर आली होती. दुसरं उदाहरण आहे ते म्हणजे रमेश काका. ते गेल्या तीन वर्षांपासून दर दोन तासांनी जागे होत होते. फक्त अशक्तपणा, थकवा आणि चक्कर येणं या सर्व गोष्टींमध्ये भर पडली होती. मी त्यांना सफरचंद खाण्याची तीच विशिष्ट पद्धत शिकवली आणि तीन आठवड्यानंतर ते मला म्हणाले, डॉक्टर, पहिल्यांदा मला असं वाटतंय की मी पुन्हा सामान्य जीवन जगू शकतो. या दोन्ही रुग्णांबद्दलची खास गोष्ट म्हणजे ते आधी सफरचंद खात होते, पण त्याचा परिणाम कधीही दिसत नव्हता. का? कारण पद्धत चुकीची होती. आणि आज मी तुमच्यासोबत योग्य पद्धत शेअर करत आहे. पण आधी सफरचंद रात्रीच्या वेळी लघवी कशी कमी करतं ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. सफरचंदातील नैसर्गिक विरघळणारे फायबर मूत्राशयाच्या स्नायूंना बळकटी देतं. त्यात पोटॅशियम आणि नैसर्गिक अल्कधर्मी संयुगे असतात जे सूज कमी करतात, विशेषतः पाय आणि पोटामध्ये, ज्यामुळे रात्रीच्या वेळी लघवी वाढू शकते. सफरचंदातील नैसर्गिक साखरेची पातळी शरीरामध्ये ऊर्जा संतुलन राखते, जेणेकरून मूत्रपिंड रात्री जास्त सक्रिय होत नाही.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सफरचंद पोट हलकं, स्वच्छ आणि शांत ठेवतं. जेव्हा पोट शांत असतं तेव्हा शरीर देखील शांत असतं. आता तुम्ही विचार करत असाल की जर ते इतकं सोपं असेल तर रात्रीच्या वेळी लघवीची समस्या असलेल्या प्रत्येकाला फक्त सफरचंद खाण्याचा फायदा का होत नाही? कारण फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा सफरचंद विशिष्ट क्रमाने, विशिष्ट वेळी आणि विशिष्ट संयोजनामध्ये खाल्लं जातं. मी माझ्या रुग्णांवर वर्षानुवर्ष हा परिणाम पाहिला आहे आणि आज मी तुम्हाला ही पद्धत टप्प्याटप्प्याने समजावून सांगणार आहे. जणू काही तुम्ही माझ्यासमोर बसून आहात आणि मी माझ्या रुग्णांना ज्या सूचना देते त्याच सूचना तुम्हाला सुद्धा देऊ इच्छिते. तर चला, शेकडो वृद्ध लोकांचं जीवन बदलवणारी पद्धत सुरू करूया. सर्वात प्रथम तुम्हाला खात्री करावी लागेल की सफरचंद लाल आहे, पूर्णपणे पिकलेलं आहे आणि सालावर कोणतेही डाग नाही आहेत. हे महत्त्वाचं का आहे? कारण पिकलेलं लाल सफरचंद रात्री मूत्राशय आणि मूत्रपिंडांना सर्वात जास्त आवश्यक असलेले पोषक तत्वे प्रदान करतं. दुसरं म्हणजे कधीही सफरचंद लवकर खाऊ नका आणि लगेच पाणी पिऊ नका. ही जवळजवळ प्रत्येकाची सर्वात मोठी चूक आहे आणि नंतर तक्रार करता की सफरचंद खाल्ल्याने काहीच फायदा झाला नाही. तिसरं म्हणजे सफरचंद खाण्यासाठी योग्य वेळ निवडा. वेळेनुसार संपूर्ण प्रक्रिया बदलते. जेवणानंतर लगेच सफरचंद खाऊ नका, तर जेव्हा तुमचं पोट अन्न पचवण्यापासून शांत होतं आणि तुमचं शरीर झोपेची तयारी करत असतं तेव्हा सफरचंद त्याची खरी उपचार शक्ती प्रकट करतं. पुढील भागामध्ये मी ते कसं कापायचं, ते कसं चावायचं आणि ते कोणत्या क्रमाने खायचं आणि रात्रीच्या वेळी होणारी लघवी कायमची बंद करण्यासाठी नंतर काय करावं याबद्दल सविस्तर सांगते. जेव्हा रुग्ण माझ्याकडे येतात आणि मी त्यांना सफरचंद कसं खावं ते सांगते तेव्हा त्यांना वाटतं की ही एक सोपी प्रक्रिया असू शकते, पण ते मी सविस्तर समजावून सांगताच त्यांचं पहिलं वाक्य असतं, डॉक्टर, जर आपल्याला हे माहिती आहे तर आपण वर्षानुवर्षे होणारा त्रास टाळला असता. आणि आज मी तीच पद्धत शेअर करत आहे ज्याने माझ्या रुग्णांचं जीवन बदललं आहे. मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की रात्रीच्या वेळी लघवी करणं ही केवळ मूत्रपिंडाची समस्या नाही आहे, ती संपूर्ण शरीरामध्ये एक साखळी प्रक्रिया आहे. पोट कधी झोपतं, आतडे कधी शांत होतात, मूत्राशय किती भरलेलं असतं, शरीर किती उबदार असतं, तुमच्या नसा किती थकल्या आहेत, हे सर्व घटक एकत्रितपणे ठरवतात की तुम्ही रात्री किती वेळा जागे होता आणि अशा प्रकारे सफरचंद खाल्ल्याने ते सर्व शांत होतात. तर चला सुरुवात करूया. पहिलं पाऊल ते म्हणजे सफरचंद खाण्यापासून. धुण्याऐवजी सफरचंद वाहत्या पाण्याखाली हलक्या हाताने घासून स्वच्छ करा. हे महत्त्वाचं का आहे? कारण सफरचंदाच्या पृष्ठभागावर एक पातळ नैसर्गिक थर असतो जो त्याचे पोषक घटक टिकवून ठेवतो. हिंसक धुणं किंवा घासणं हे थर काढून टाकतं आणि सफरचंदाची नैसर्गिक शक्ती कमी करतं. म्हणून वाहत्या पाण्याखाली हलक्या हाताने धुवून ते स्वच्छ करा. दुसरी पायरी म्हणजे सफरचंद सोलणं नाही. बरेच लोक साल काढून टाकतात, परंतु सफरचंदाची खरी उपचार शक्ती त्याच्या सालीमध्ये आहे. साल केवळ शरीरातील जळजळ कमी करत नाही तर आतड्यांनाही शांत करते, ज्यामुळे रात्री पोट शांत होतं आणि लघवी करण्याची गरज कमी होते.
तिसरी पायरी म्हणजे सफरचंदाचे चार ते सहा समान तुकडे करा. ते संपूर्ण खाणं हे कापण्या इतकं प्रभावी नाही. जेव्हा तुम्ही ते लहान तुकडे करून खाता तेव्हा ते तुमच्या तोंडात जास्त काळ राहतं आणि त्याचा रस तुमच्या लाळेमध्ये चांगला मिसळतो. हे मिश्रण पोटात पोहोचतं आणि स्नायू आणि नसा शांत करतं, ज्यामुळे लघवी करण्याची गरज कमी होते. चौथी पायरी आहे, आता सर्वात महत्त्वाची वेळ येते. सफरचंद झोपेच्या सुमारे एक तास आधी खावं. हे असं असतं जेव्हा पोट अर्धं रिकामं असतं आणि शरीर आराम करू लागतं. जर तुम्ही ते खाल्ल्यानंतर लगेच झोपायला गेला तर त्याचा परिणाम अर्धा होईल. तथापि झोपेच्या एक तास आधी खाल्लं तर सफरचंद योग्य वेगाने शरीरामध्ये प्रवेश करतं. ते मूत्रपिंडांना शांत करतं आणि मूत्राशयाच्या नसांना आराम देतं. आता ते कसं खावं याबद्दल बोलूया. सफरचंद लवकर खाऊ नका. प्रत्येक तुकडा किमान पंधरा ते वीस वेळा चावा. तुम्हाला हा अतिरेक वाटेल, परंतु हेच रहस्य आहे जे या संपूर्ण प्रक्रियेला आश्चर्यकारक बनवतं. जेव्हा सफरचंदाचा रस बराच काळ तोंडात राहतो तेव्हा तोंडामध्ये तयार होणारा नैसर्गिक अल्कधर्मी घटक शरीरातील आम्लता ताबडतोब कमी करतो. रात्रीच्या वेळी लघवी वाढण्याचं हे सर्वात मोठं कारण आहे. आणि आता मी तुम्हाला असं काही सांगणार आहे जे फार कमी लोकांना माहीत आहे. जेव्हा तुम्ही सफरचंद हळूहळू चावता तेव्हा शरीरात एक विशेष हार्मोन सक्रिय होतो जो रात्री मूत्रपिंडावर दबाव कमी करतो. या दाबामुळे लघवी करण्याची गरज कमी होते. म्हणूनच माझ्या अनेक वृद्ध रुग्णांना हा या पद्धतीने तीन वर्षांची समस्या बरी करता आली आहे. आता आणखी एक अतिशय महत्त्वाचा टप्पा येतो. सफरचंद खाल्ल्यानंतर तुम्हाला फक्त पाच मिनिटे हळू चालावं लागेल. हे चालणं शरीराला अन्न हळूहळू पचवण्याचा आणि पूर्णपणे वापरण्याचा संकेत देतं. यामुळे मूत्रपिंडावर वाढणारा दबाव टाळता येतो आणि रात्रीच्या वेळी लघवी कमी होते. मंडळी, सफरचंद खाण्याची ही पद्धत सोपी वाटू शकते, परंतु प्रत्येक पायरी खोलवर वैज्ञानिक आहे आणि जेव्हा या क्रमाने केली जाते तेव्हा त्याचे परिणाम दिसून येतात. मी माझ्या रुग्णांच्या आयुष्यात हा चमत्कार घडताना पाहिला आहे आणि आता ते तुमच्यासाठीही असंच करू शकतं. पुढील भागामध्ये मी तुम्हाला सांगेन की या प्रक्रियेसह कोणत्या तीन लहान सवयी एकत्र केल्या तर रात्रीच्या लघवीची समस्या कायमची दूर होऊ शकते. मंडळी, आता तुम्हाला समजेल की सफरचंद कसं खावं आणि प्रत्येक पाऊल इतकं महत्त्वाचं का आहे. पण आता मी तुम्हाला तीन सवयींबद्दल सांगणार आहे ज्या माझ्या रुग्णांनी सुरुवातीला कधीही विचारात घेतल्या नव्हत्या, परंतु त्यांनी त्या त्यांच्या आयुष्यामध्ये समाविष्ट केल्यावर रात्रीच्या लघवीची समस्या जवळजवळ नाहीशी झाली. अनेक वृद्धांनी असंही म्हटलं की त्यांना त्यांच्या शरीरामध्ये एक नवीन ऊर्जा वाहत असल्याचं जाणवतं. पहिली सवय म्हणजे संध्याकाळचं पाणी. बरेच वृद्ध लोक दिवसा कमी पिण्याची आणि नंतर अचानक संध्याकाळी जास्त पाणी पिण्याची चूक करतात. त्यांना वाटतं की संध्याकाळी दिवसाचं नुकसान भरून निघेल, पण वास्तव हे आहे की शरीराची गती मंदावल्याने किडनी संध्याकाळनंतर पाण्याचे लवकर प्रक्रिया करू शकत नाही. तुम्ही जे काही पाणी प्याल ते रात्री लघवीच्या स्वरूपामध्ये वारंवार बाहेर पडू लागतं. मी माझ्या रुग्णांना नेहमी दिवसा नियमितपणे पाणी पिण्याचं काम सुरू ठेवण्यास सांगते, परंतु संध्याकाळनंतर त्याचं प्रमाण निम्मं करून कमी करा असं सांगते. संध्याकाळपासून रात्रीपर्यंत शरीरात जाणारं कोणतंही पाणी त्यांच्या झोपेला अडथळा आणतं. ही सवय बदलल्याने रुग्णांना लक्षणीय आराम मिळाला आहे. एक रुग्ण आहे गोसावीजी, ते म्हणतात की त्यांना रात्री सहा वेळा उठावं लागतं. मी त्यांना विचारलं की ते संध्याकाळी किती किती पाणी पिता, तर त्यांनी मला सांगितलं होतं की त्या ते संध्याकाळी दोन मोठे ग्लास पाणी पिण्याची सवय त्यांना आहे. जेव्हा त्यांनी हे कमी केलं आणि सफरचंद खाण्याची ही पद्धत स्वीकारली तेव्हा रात्रीच्या जागरणाची संख्या फक्त आठ दिवसांमध्ये सहावरून फक्त एकवर आली. दोन आठवड्यांमध्ये ती पूर्ण निघून गेली. हा बदल फक्त दोन सवयींमुळे झाला आहे, सफरचंद खाण्याची सवय आणि संध्याकाळचं पाणी. दुसरी सवय म्हणजे जेवणाचं स्वरूप आणि वेळ. खूप कमी लोकांना हे समजतं की रात्रीचं जेवण जितकं जास्त असेल तितकी रात्रीची लघवीची समस्या वाढण्याची शक्यता जास्त असते. जड अन्न पोटाला बराच काळ जागृत ठेवतं. जर पोट जागं असेल तर शरीर कसं विश्रांती घेईल? जेव्हा शरीर पूर्णपणे विश्रांती घेत नाही तेव्हा मूत्रपिंड देखील मंदावत नाही. परिणामी वारंवार लघवी होते आणि झोपेचा त्रास होतो. मी माझ्या रुग्णांना नेहमी समजावून सांगते की रात्रीचं जेवण हलकं, सहज पचण्याजोगं आणि जलद असावं. उशिरा जेवणं हे शरीराच्या विरोधातला एक प्रकार आहे. रात्री शरीराला उशिरा विश्रांतीची इच्छा असते आणि आपण पोटावर जास्त भार टाकतो. हलकं जेवण पोटाला शांत करतं आणि जेव्हा पोट शांत असतं तेव्हा मूत्राशय देखील शांत होतं. म्हणूनच हलकं अन्न आणि सफरचंदाचं हे मिश्रण आश्चर्यकारकपणे कार्य करतं. रमाताई नावाच्या एक वृद्ध आहेत आणि त्या महिलेने माझ्याकडे तक्रार केली की रात्री उठल्यानंतर ती इतकी थकली होती की सकाळी तिला डोकं जड वाटत होतं आणि ती म्हणाली की डॉक्टर, आता वय एक समस्या बनत चालली आहे असं दिसतंय. तर मी तिला म्हटलं की रात्रीचं जेवण तुम्ही कधी करता? तर तिने साडेनऊ नंतर सांगितलं. मी तिला फक्त सात वाजण्याच्या आधी जेवायला सांगितलं. तिने ही सवय अंगीकारली आणि सफरचंद खाण्याची एक खास पद्धत जोडली. चौदा दिव चौदा दिवसांमध्येच तिचा चेहरा पूर्णपणे बदलला. ती म्हणायची की डॉक्टर, मी म्हातारी होत नाही असं दिसतं, पण माझ्या समस्या नक्कीच कमी होत आहेत. आता तिसरी आणि सर्वात महत्त्वाची सवय येते झोपण्यापूर्वी शांतता. मंडळी, हे सोपं वाटेल पण ती सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. म्हणजे बरेच रुग्ण आहेत जे टी व्ही पाहतात, मोबाईल फोन वापरतात आणि झोपण्यापूर्वी बराच वेळ बोलत राहतात. त्यांना वाटतं की यामुळे त्यांना झोप येण्यास मदत होईल, पण सत्य हे आहे की यामुळे त्यांचा मेंदू सक्रिय होतो. सक्रिय मन शरीरावर सर्व प्रकारचे दबाव वाढवतं, ज्यामध्ये मूत्रपिंड आणि मूत्राशय यांचा समावेश आहे. जेव्हा मन शांत नसतं तेव्हा लघवी नियंत्रित करणाऱ्या नसा पूर्णपणे आराम करू शकत नाही. जेव्हा माझे रुग्ण हे समजतात तेव्हा ते म्हणतात की डॉक्टर, मानसिक अस्वस्थता आणि लघवीच्या समस्यांमध्ये काही संबंध असू शकतो असं मला कधीच वाटलं नव्हतं. म्हणूनच मी माझ्या रुग्णांना फक्त एक गोष्ट सांगू इच्छिते, झोपण्यापूर्वी पंधरा मिनिटे पूर्णपणे शांत बसा. आवाज नाही, ताण नाही, स्क्रीन नाही, फक्त शांत बसा. खोल श्वास घ्या आणि तुमचं शरीर शांत होऊ द्या.
या पंधरा मिनिटांमुळे शरीर अशा स्थितीमध्ये येतं जिथे सफरचंदाचे परिणाम अनेक पटीने वाढतात. माझ्याकडे विजूकाका नावाचे एक वृद्ध व्यक्ती आले होते. ते खूप त्रासलेले होते. ते म्हणाले की रात्री उठणं ही एक सक्तीच बनली आहे. मी त्यांना फक्त झोपण्यापूर्वी पंधरा मिनिटे शांत शांत बसण्यास सांगितलं, बोलू नका. त्यांना हे विचित्र वाटलं, पण त्यांनी ते केलं. फक्त तीन दिवसांमध्ये त्यांना रात्री उठण्याचं प्रमाण कमी झाल्याचं जाणवलं. एका आठवड्यामध्ये हा फरक आणखी स्पष्ट झाला. मंडळी, सफरचंदाची शक्ती स्वतःमध्येच आश्चर्यकारक असते, परंतु या तीन सवयींसोबत जोडल्यास त्याचा परिणाम अनेक पटींनी होतो. रात्रीच्या वेळी लघवी करणं हा शरीराकडून येणारा संदेश असतो की काही काहीतरी परिपूर्ण सुसंगततेत नाही. जेव्हा तुम्ही सफरचंद योग्यरित्या खाता आणि संध्याकाळी पाण्याचं सेवन कमी करता तेव्हा तुम्ही ते टाळू शकता. जर तुम्ही तुमचं जेवण हलकं ठेवलं आणि झोपण्यापूर्वी शांततेचा सराव केला तर तुमचं शरीर आपोआप स्वतःचं संतुलन साधतं. माझ्या अनेक रुग्णांनी या तीन सवयींसह सफरचंदाची पद्धत स्वीकारली आहे आणि ते म्हणतात की असं वाटतं की तुमचं शरीर नूतनीकरण झालं आहे, त्यांची झोप गाढ झाली आहे, त्यांचं मन शांत आहे आणि ते ताजेतवाने होऊन जागे होतात. पुढील भागामध्ये मी तुम्हाला सांगेन की जर कोणी अनेक वर्षांपासून रात्रीच्या इन्युरेसिसचा त्रास असेल तर या सफरचंद खाण्याच्या पद्धतीमध्ये कोणत्या दोन अतिरिक्त गोष्टी जोडल्या गेल्या तर त्या समस्येचे पूर्णपणे उच्चाटन होऊ शकतं. मंडळी, आता आपण अनेक वर्षांपासून वारंवार रात्रीच्या एन्युरेसिसचा त्रास असलेल्यांसाठी सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावरती पोहोचलो आहोत. असे लोक सहसा म्हणतात की त्यांनी सर्व काही करून पाहिलं आहे, औषध घेतलं आहे, रस प्यायला आहे, घरगुती उपचार वापरून पाहिले आहे, परंतु आराम फक्त काही दिवसांसाठीच टिकतो. खरोखर कोणताही बदल झालेला नाही. आणि म्हणूनच आज मी माझ्या ज्या रुग्णांना वर्षानुवर्षे समस्या आहे त्यांना मी शिफारस केलेले दोन अतिरिक्त चरण सामायिक करणार आहे. पहिलं अतिरिक्त चरण म्हणजे शरीरातील उष्णता संतुलित करणं. अनेक लोकांना हे कळत नाही की रात्रीच्या एन्युरेसिसची समस्या शरीराच्या उष्णतेशी खोलवर जोडलेली आहे. जेव्हा शरीराचं तापमान वाढतं ते तणावामुळे, मसालेदार अन्नामुळे, उशिरा झोपल्याने किंवा हवामानामुळे असो, तेव्हा मूत्रपिंड सक्रिय होतात. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ते मूत्र निर्माण करण्यास सुरुवात करतात. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. तथापि म्हणूनच रात्री दोन किंवा मग तीन किंवा चार वेळा जागं व्हावं लागतं. माझ्या रुग्णांना नेहमी सांगते की शरीरातील उष्णता संतुलित केल्याशिवाय तुम्ही ही समस्या पूर्णपणे दूर करू शकत नाही. सर्वात सोपी पद्धत म्हणजे झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी थंड पाण्याने पाय हळूवारपणे धुवा. लोक अनेकदा यावर हसतात आणि विचारतात की इतका सोपा उपाय कसा काम करू शकतो, पण जेव्हा ते वापरून पाहतात तेव्हा एका आठवड्यानंतर ते स्वतःच म्हणतात, डॉक्टर, असं दिसून येतं की शरीरातील काहीतरी शांत झालं आहे. थंड पाण्याने पाय धुण्याने शरीराचं तापमान संतुलित होतं, ते उष्णता सोडतं आणि नसा थंड करतं. यामुळे मूत्र रोखणाऱ्या नसांवरील ताण कमी होतो आणि रात्री जाग येण्याची वारंवारतासुद्धा कमी होते. एक रुग्ण आहेत भटनागर काका. ही समस्या वयाच्या चोपन्नाव्या वर्षी त्यांना सुरू झाली आणि सत्तराव्या वर्षी ते रात्री आठ वेळा जागे होत होते. जेव्हा मी त्यांना या पद्धतीबद्दल सांगितलं, सफरचंद खाणं, तीन सवयी आणि झोपण्यापूर्वी थंड पाण्यानं पाय धुणं, तेव्हा त्यांनी फक्त दहा दिवसांमध्ये मला फोन केला आणि म्हणाले, डॉक्टर, ही एक जीवन बदलणारी पद्धत आहे. आणि दुसरी अतिरिक्त पायरी येते पोटाची खोल साफसफाई. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण रात्रीच्या वेळी लघवी होणं हे केवळ मूत्राशय किंवा मूत्रपिंडामुळे होत नाही, तर पोट आणि आतड्यांमध्ये साचलेल्या जुन्या कचऱ्यामुळे देखील होऊ शकतं. जेव्हा पोट वर्षानुवर्षे योग्यरित्या साफ होत नाही, तेव्हा शरीरामध्ये गॅस, दाब आणि उष्णता निर्माण होते. ही उष्णता रात्रीच्या वेळी मूत्रपिंडांना सक्रिय करते आणि पोट जितकं निस्तेज, जितकं जास्त सुजतं तितकं जास्त लघवी होते. म्हणून मी माझ्या रुग्णांना एक अतिशय सोपा उपाय सुचवते. दररोज सकाळी रात्रभर भिजवलेल्या एक किंवा दोन खजूर खाण्याची सवय लावा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की रात्रीच्या लघवीशी याचा काय संबंध आहे, पण माझ्या अनुभवावरून ही पद्धत हळूहळू पोटात खोलवर साचलेला जुना कचरा बाहेर काढते. जेव्हा पोट हलकं आणि शांत असतं तेव्हा मूत्राशय देखील शांत होतं. एक रुग्ण आहेत मधुसूदन काका, पंचावन्न वर्षांपासून या समस्येने ते ग्रस्त होते. त्यांनी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि औषध घेतलं, पण काहीही काम झालं नाही. जेव्हा ते आले तेव्हा मी त्यांना विचारलं की तुमचं पोट सकाळी साफ होतं का? तर ते म्हणाले की कधी कधी नाही होत. तर मी त्यांना सांगितलं की फक्त दोन गोष्टी दिल्या, सफरचंद खाण्याची पद्धत आणि सकाळी भिजवलेल्या खजूर खाण्याची सवय. तीन आठवड्यानंतर त्यांचा चेहरा उजळला. ते म्हणाले, डॉक्टर, वर्षानुवर्षे माझ्या पोटामध्ये अखेर सुटकेचा निश्वास पडला आहे. आता लक्षात ठेवा की हे दोन्ही उपाय सोपे आहेत, परंतु त्यांचे परिणाम आयुष्यभर टिकतात. प्रथम, झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी थंड पाण्याने पाय धुवा. दुसरं, सकाळी दोन भिजवलेले खजूर हळूहळू चावून खा. सफरचंदाच्या खास विधीसोबत संध्याकाळी पाण्याची कमतरता, हलकं जेवण आणि झोपण्यापूर्वी शांत रात्री. थंड पाण्याने पाय धुण्याची आणि सकाळी खजूर खाण्याची सवय एकत्र केल्यास परिणाम चमत्कारिक असतात. सुरुवातीला अनेक रुग्णांना वाटतं की या समस्येवर कायमचा इलाज नाही, पण जेव्हा त्यांनी हे सर्व उपाय एकत्र केले तेव्हा ते म्हणाले की डॉक्टर, आता मी रात्री बाळासारखा झोपतो. लघवीच्या समस्या कमी झाल्या नाही तर माझं शरीर हलकं, पोट शांत आणि माझं मन पूर्णपणे शांत झालं. थकवा जाणवण्याऐवजी मी ताजंतवानं होऊन जागे झालं. मी तुम्हाला एक प्रेरणादायी संदेश देखील देईन, जेणेकरून तुम्ही ही संपूर्ण प्रक्रिया केवळ शिकत नाही तर ती स्वीकारत देखील राहाल. मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते या संपूर्ण प्रक्रियेचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे.
कारण आतापर्यंत तुम्ही या पाच पायऱ्यांना वेगळे घटक मानलं आहे. हे शरीराच्या पाच वेगवेगळ्या दरवाजांसारखं आहे. पण आता मी तुम्हाला सांगेन की जेव्हा हे पाच चरण एकाच वेळी अंमलात आणले जातात तेव्हा तुमच्या आत किती खोल बदल होतात आणि हा बदल रात्री वारंवार लघवी होण्याची समस्या का दूर करू शकतो. पहा, कोणत्याही शारीरिक समस्येचं कायमचं निराकरण तेव्हाच होतं जेव्हा आपण त्याच्या मूळ कारणाकडे लक्ष देतो. केवळ लक्षणे दाबल्याने तात्पुरता आराम मिळतो, परंतु समस्या परत येते, कधीकधी त्याहूनही वाईट. म्हणूनच बरेच लोक वर्षानुवर्ष औषधे बदलतात, तरीही रात्री लघवी चालू राहते. परंतु जेव्हा शरीराचे पाचही स्तर एकाच वेळी जागृत होतात, मज्जासंस्था, स्नायू, मूत्राशय भिंत, हार्मोनल संतुलन आणि मन शरीर संबंध, तेव्हाच मूळ स्तरीय सुधारणा होऊ शकते. हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की शरीर हे एक यंत्र नाही, तिथे एका भागाची जागा घेतल्याने समस्या सोडवली जाते. शरीर ही एक प्रणाली आहे जिथे प्रत्येक भाग इतरांवर परिणाम करतो. जर मज्जासंस्था योग्यरित्या कार्य करत नसेल तर स्नायूंचं नियंत्रण कमकुवत होतं. जर मूत्राशय भिंत सुजली असेल तर रात्री वारंवार सिग्नल प्रसा प्रसारित केले जातात. जर हार्मोनल संतुलन बिघडलं असेल तर शरीर पाणी योग्यरित्या हाताळू शकत नाही. म्हणून जोपर्यंत हे पाच घटक एकाच वेळी संतुलित होत नाही, जसं तुम्ही मागील भागामध्ये शिकला, तोपर्यंत कायमस्वरूपी आराम मिळणं कठीण आहे. आता कल्पना करा की जेव्हा एखादी व्यक्ती फक्त एक पाऊल उचलते, जसं की कमी पाणी पिणं किंवा रात्री झोपण्यापूर्वी कमी खाणं, तेव्हा आराम मर्यादित आणि तात्पुरता असतो, कारण तो शरीराच्या फक्त एकाच भागाला संबोधित करत असतो. पण जेव्हा तीच व्यक्ती त्याच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये सर्व पाचही पावले लहान सोप्या सवयी म्हणून समाविष्ट करते, तेव्हा शरीर एकाच वेळी अनेक भागात अंतर्गत सुधारणा करू लागतं. नसा मजबूत होतात, मूत्राशयाची भिंत आरामशीर होते, स्नायूंवर नियंत्रण परत येतं, जळजळ हळूहळू कमी होते आणि मन आणि शरीर यांच्यातील समन्वय विकसित होऊ लागतो. येथूनच खरा चमत्कार सुरू होतो. कल्पना करा की शरीराला बरं होण्यासाठी बाह्य औषधांची कमीत कमी गरज असते. जेव्हा शरीर स्वतःची शक्ती परत मिळवू लागतं, तेव्हा जेव्हा शरीर स्वतःला बरं करू लागतं, आणि हेच या पाच पावलांचं खरं रहस्य आहे. हे शरीराच्या नैसर्गिक उपचार शक्तींना सक्रिय करतात. आता तुम्हाला कदाचित समजेल की मी मागील भागामध्ये वारंवार का म्हटलं आहे की याकडे उपचार म्हणून नव्हे तर एक प्रक्रिया म्हणून पाहणं महत्त्वाचं आहे. उपचार बाह्य असतात, पण प्रक्रिया आतून सुरू होते आणि जेव्हा सुधारणा आतून सुरू होते, समस्या कितीही जुनी असली तरी ती नाहीशी होऊ लागते. या प्रक्रियेबद्दल आणखी एक सुंदर गोष्ट म्हणजे ती वयानुसार स्वतंत्र आहे. एखाद्याला ही समस्या पंचवीस, पंचेचाळीस किंवा साठ नंतरही उद्भवते. या पाच पायऱ्यांचे परिणाम वयानुसार दिसून येत नाहीत, कारण ते शरीरातील खोलवर रुजलेल्या घटकांवर काम करतात, ज्यावर वयाचा कमी परिणाम होतो, परंतु योग्य प्रक्रियेचा खोलवर परिणाम होतो. आता मी तुम्हाला खूप प्रामाणिकपणे सांगू इच्छिते की ही प्रक्रिया शिकणं सोपं आहे, परंतु ती स्वीकारणं हा एक स्वतःचा निर्णय आहे. एक छोटासा निर्णय. मला आता या समस्येतून बाहेर पडायचं आहे. बरेच लोक उपचार सोडत नाही कारण समस्या त्यांना मागे ठेवते. प्रत्यक्षात नाही तर त्यांच्या मनामध्ये. पण जेव्हा तुम्ही स्वतःला बदलण्याचा निर्णय घेता तेव्हाच बदल सुरू होतो. माझा उद्देश फक्त तुम्हाला माहिती देणं हा नव्हता. माझा उद्देश होता हे तुमच्यामध्ये असा विश्वास निर्माण करण्याबद्दल देखील होतं की तुम्ही ते करू शकता. या पाच पायऱ्या स्वीकारणाऱ्या बहुतेक लोकांनी तीन ते सहा आठवड्यांमध्ये लक्षणीय बदल अनुभवले आहेत आणि याचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांनी प्रक्रिया फक्त ऐकली नाही तर ती पाळली आहे. आता एक शेवटची गोष्ट. कधीकधी शारीरिक समस्या फक्त शारीरिक नसते. कधीकधी मन परवानगी देईपर्यंत शरीर बरं होत नाही. जोपर्यंत तुम्ही दररोज रात्री झोपायला जाता आणि विचार करता की तुम्हाला पुन्हा जागं व्हावं लागेल, तोपर्यंत शरीर त्याच पद्धतीने अनुसरण करत राहणार. पण ज्या दिवशी तुम्ही विचार करता, माझं शरीर आता माझ्यासोबत आहे, ते मला मदत करत आहे, मी बरा होऊ शकतो, त्याच दिवशी मन शरीर संबंध बदलू लागतं. तर मा माझा शेवटचा संदेश फक्त हा आहे, तुमच्याकडे ही शक्ती आहे, तुमचं शरीर सक्षम आहे, तुमचं मन तयार आहे, तुम्ही प्रक्रिया समजून घेतली आहे. आता तुम्हाला फक्त ते स्वीकारावं लागेल. लक्षात ठेवा, बदल नेहमीच एका लहान पावलाने सुरू होतो आणि तुम्ही ते पाऊल उचललं आहे. आता तुम्हाला फक्त मार्गाचं अनुसरण करायचं आहे. धन्यवाद.